jammu kashmirच्या उरीमध्ये पाकिस्तानच्या हल्ल्यात घाटकोपरचे रहिवासी असलेले जवान मुरली श्रीराम नाईक यांना वीरमरण आलं. शहीद मुरली नाईक मूळचे आंध्र प्रदेशातल्या कलकी तांडा गावचे रहिवासी आहेत. मात्र आई वडिलांसह ते घाटकोपर इथं राहत होते. तेवीस वर्षांचे जवान मुरली नाईक यांच्या जाण्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
jammu kashmir येथील उरी विभागामध्ये पाकिस्तानने केलेल्या हल्ल्यामध्ये घाटकोपरच्या कामराजनगर विभागामध्ये राहणारे जवान मुरली नाईक हे शहीद झालेले आहेत. मी सध्या आहे कामराजनगरच्या त्यांच्या घराबाहेर. आपण जर बघितलं तर सध्या त्यांचं घर बंद आहे, कारण हे सगळं कुटुंब जे आहे ते काही कामानिमित्त त्यांच्या आंध्र प्रदेश येथील गावी गेलेलं आहे आणि त्याचवेळीस ही घटना जी आहे ती त्या ठिकाणी घडलेली आहे. हे जवान शहीद झालेले आहेत. कामराजनगरमध्ये हे नाईक कुटुंब राहतं, अतिशय मेहनती असं कुटुंब आणि दोन हजार बावीस सालीच जे नाईक आहेत ते आर्मीमध्ये भरती झालेले होते. माझ्याबरोबर त्यांच्या आजूबाजूचे रहिवासी आहेत, त्यांच्या गावातली काही लोकं आहेत. मुरली कसा स्वभाव होता त्यांचा आणि ही घटना तुम्हाला कळाली आणि नेमकं यांचं कुटुंब कसं आहे काय माहिती?
चांगलं मुरली जो आहे ते मुलगा चांगला होता, शिक्षण पण ते चांगले शिक्षण होते. त्यांना आर्मीमध्ये जायला लई खूप आवडत होतं. आज आज रात्री तीन वाजता साडेतीन वाजता त्यांना डेथ झालं होतं जागेवर, गोली बिली लागून डेथ झालं. आम्ही आम्हाला आम्हाला आम्हा आमच्या लोकांना साडेआठ वाजता फोन आलेला त्यांच्या वडिलांना पण की तुमचा मुलगा इथे शहीद झाला. ते लोक साडेनऊ वाजता आम्ही सर्व ग्रुपमध्ये टाकून बोललं की मुरली नाईक आता नाही राहिला. आम्ही सगळं सगळं टेन्शनमध्ये आलो. अरे असं का असं परवा दिवशी आम्ही फोनवर बोललेलं, असं कसं झालं, आमच्या ग्रुपमध्ये बोलणं झालं, त्याच्या काहीतरी ग्रुपमध्ये आम्ही बोलतो बे गाव कधी त्यांचे फ्रेंड सर्कल आमचं, तसे बोलणं जातं. आता सर्व आमचं सर्व समाजाला ते आता सर टेन्शनमध्ये बसलेत की असं कसं काय झालं. आता ते लोक जे लई रडतात तिथे तिकडचे लोक, ते गव्हर्नर भरपूर लोक तिथे जाऊन भेटले त्यांच्या घरी. आता आम्ही पण उद्या चाललो आहे, आम्ही इथून तिथे भेटायला.
आपण जर बघितलं तर सध्या दुःखाचं वातावरण आहे या सगळ्या स्थितीमध्ये आणि एक त्यांच्यातला माणूस गेलेला आहे आणि या सगळ्या स्थितीमध्ये प्रचंड शोककळा संपूर्ण या परिसरावर आहे. Prashant Bade, A B P Majha, Mumbai.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.